नमस्कार सर. आता पुण्यामध्ये जलसंकट आहे असं म्हणतात, तर काय नेमकी पुण्याची काय परिस्थिती आहे? बेंगलोरसारखं पुणे होऊ शकेल का, किंवा भविष्यात तसा काही धोका आहे का?
तसा भौगोलिक रचनेचा जर विचार केला तर पुणे शहर हे त्या मानानं सुदैवी आहे. साधारणतः बशीच्या आकारासारखं हे शहर आहे आणि खास करून ह्याचा जो माथ्याकडचा जो भाग आहे तो वेस्टर्न घाट म्हणजे पश्चिम घाटाचा जी पर्वतरांग आहे तिचा जो उतार आहे तो उतार ह्या भागामध्ये येतो. अर्थात माथ्याकडच्या बाजूला धरणांची संख्याही आहे. एकूणच पुणे शहराचं जे कॅचमेंट आहे ते प्रचंड पावसाचं आणि जमिनीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पुनर्भरण करणारं अशा स्वरूपाचं ते कॅचमेंट आहे आणि त्यामुळे अर्थातच पुण्याची जी भूजल पातळी आहे ती नेहमी सुस्थितीमध्ये असते. बऱ्यापैकी उथळ स्वरूपाचा जलधर आहे. बशीसारखा आकार असल्यामुळे इथे जमिनीच्या पोटामध्ये पाणी साठण्यासाठी जी जागा आहे म्हणजे तिची क्षमता आहे ती देखील बऱ्यापैकी चांगली आहे आणि या एकूणच सगळ्या गुणधर्मामुळे भूजल पातळीमध्ये पुणे हे नशीबवान आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि अर्थातच हेच कारण आहे की पुणे हे आपण बघत असो की मागच्या 10 वर्षामध्ये सततपणे वाढत आहे.
हम्म.
तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जी लोकसंख्या आहे ती पुण्यातली वाढती आहे.
हो.
साधारणपणे एक 20 वर्षापूर्वीचं पुणे आणि आत्ताचं पुणे याचा जर तुम्ही विचार केला तर पॉप्युलेशनच्या बाबतीमध्ये आणि एकूणच विस्ताराच्या बाबतीमध्ये काही पटीत पुणे वाढलेलं आहे. म्हणजे अगदी तुम्ही 5 पट जरी म्हटलं तरी गैर ठरणार नाही.
हम्म.
एक्झॅक्ट आकडेवारी मी तर सांगत नाही, पण जवळपास एक 35 किलोमीटरचा आपला व्यास आहे पुण्याचा. किंबहुना मला वाटतं हा आकडा सुद्धा जुनाच ठरेल.
हम्म.
आत्ताच्या परिक्षेपामध्ये तो किमान त्याच्यापेक्षा 35 किलोमीटर आहे त्याच्यापेक्षा जास्तच असेल. एवढ्या मोठ्या परिसरामध्ये आता सातत्याने लोकांचा जो लोंढा आहे महाराष्ट्राच्या इतर भागातून आणि इतर राज्यातून देखील हा पुण्यामध्ये येत आहे आणि त्यामुळे इथल्या पाणी पुरवठ्यावरती निश्चितपणे ताण येतो आणि त्यासाठी नवनवीन धरणं बांधणे, धरणांची क्षमता वाढवणे, धरणाची जी वितरण पाण्याची वितरण प्रणाली त्याच्यामध्ये सुधारणा करणे असे जे उपाय आहेत ते शासकीय पातळीवरती सुरू असतात. परंतु एक आम्ही जेव्हा अर्बन हायड्रोजिओलॉजी असा विचार करतो, म्हणजे शहरी भूजल विज्ञानाचा जेव्हा विचार करतो तर शहरी भूजल विज्ञानामध्ये एक नियम असतो की जो शहराचा जो कोर असतो म्हणजे हार्ट ऑफ the city जे असते, जिथपासून शहराचा विकास सुरू झालेला असतो, जुनी वस्ती आणि मग तिला लागून हळूहळू एक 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 उपगावं वस्त्या त्याच्यामध्ये येतात आणि शहर वाढतं.
हम्म. हम्म. म्हणजे पुण्याचं शिवाजीनगर.
हां, तर अशा पद्धतीने पुणे शहर हे इतकं विस्तारित होत आहे.
शिवाजीनगर.
हे विस्तार होत असताना जेव्हा या विस्तारलेल्या लोकसंख्येला पाणी पुरवठा हा जमिनीत म्हणजे धरणाच्या पाण्यानं पुरेसा ठरू शकत नाही किंवा अजून ती पाणी पुरवठ्याची वितरण प्रणाली एस्टॅब्लिश झालेली नसते, अशा वेळेस भूजलावरती अवलंबित्व या लोकांचं असतं. आणि मग अशा पद्धतीने भूजल हे पुरेशा प्रमाणामध्ये उपलब्ध होत असल्यामुळे अनेक ठिकाणी अशा पद्धतीने बोरवेल करून मग त्या ठिकाणी आपलं घर बांधणं, सोसायटी करणं आणि अशा पद्धतीने जसजसा हा पुणे शहराचा विकास होतो तसतसा भूजलावरचा ताण देखील तितक्याच पटीत तो वाढतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या पुणे शहरातल्या एकूण विहिरी आणि बोरवेलची संख्या जर बघितली तर जवळपास 5,000पेक्षा जास्त या शहरामध्ये विहिरी असाव्यात आणि बोरवेलची संख्या निश्चितपणे शासन दरबारी त्याची आकडेवारी तर नाहीच आहे, कारण अशा पद्धतीची नोंद ठेवण्याचीच व्यवस्था नाही आहे.
हम्म.
पण आपण प्रातिनिधिक स्वरूपावर जर विचार केला की साधारणतः एका वार्डापुरता जर आपण सर्वे केला किंवा आता मी ज्या वार्डामध्ये राहतो त्याच वार्डामध्ये जर मी थोडंसं फिरून बघितलं तर मला घरटी एक बोरहोल दिसतं किंवा एका एका सोसायटीमध्ये एक बोरहोल मला 100% दिसतं.
हो. एक दोन असतातच.
आणि मग आपण पूर्ण पुणे शहरात आपल्या वार्डाची एकूण लोकसंख्या आणि एकूण घरसंख्या असा जर आपण विचार केला तर आपल्याला एक आकडा निश्चितपणे आपल्याला मिळू शकतो. आणि याच्या आधारे जर आपण पूर्ण शहराचं साधारणतः बोरवेलची संख्या आणि विहिरींची संख्या किती आहे, विहिरींची संख्येची तर जुन्या विहिरी असल्यामुळे नोंद आहेच आहे, त्या तर 5,000पेक्षा जास्त आहेतच.
हो.
पण बोरवेलची अंदाजे लोकसंख्या जरी आपल्याला काढायची म्हटलं तरी ती लाखाच्या पुढे निश्चितच जाते.
बरोबर. मग हे सगळं सर, आता एवढं सगळं आहे, 5,000 विहिरी, एवढ्या बोरवेल्स, तर त्यामुळे मग पाण्याची जी खालची पातळी आहे ती निश्चितच खाली गेली असेल.
निश्चितच उतरते. मुळात शासन दरबारी आपल्याला असं सांगितलं जातं की प्रति व्यक्ती आपली जी पाण्याची जी गरज आहे ती साधारणतः 135 लिटर एवढी आहे.
लिटर.
परंतु प्रत्यक्षात पुणेकरांचा जो पाण्याचा वापर आहे तो मला असं वाटत नाही की तो प्रति व्यक्ती 135 लिटर असावा.
हम्म.
कारण शासन दरबारी नळ पाणी पुरवठा योजनेच्या मार्फत आपल्याला जे पाणी दिलं जातं ते जवळपास 150 लिटरपेक्षा जास्त प्रति व्यक्ती पुरवठा केला जातो.
हम्म.
आणि या व्यतिरिक्त भूजलही आपण वापरतो.
हो.
तर त्या दोन्ही गोष्टींचा विचार केला तर ज्यांना पाणी उपलब्ध आहे ते मुबलक स्वरूपामध्ये त्याचा वापर करतात. आणि काही ठिकाणी आम्ही त्याची आकडेवारी घेतलेली आहे तर गाड्या धुणे किंवा बागकाम करणे आणि एकूणच असलेलं पाणी फेकून देणे हा सगळ्यांचा आम्ही जेव्हा विचार करतो तेव्हा पुणेकर हे साधारणतः प्रति व्यक्ती 250 लिटर पाणी वापरतात असा आमचा एक अनुमान आहे.
हम्म. हम्म. अरे वा.
ही शासकीय आकडेवारी नाही आहे, पण हे अंदाज आहे की एकूणच मिळणाऱ्या माहितीच्या आधारावरती किमान 250 लिटर प्रति व्यक्ती आपल्या शहरामध्ये पाणी वापरलं जातं.
हां. हम्म.
आणि अर्थातच शासकीय जो पाणी पुरवठा योजना आहे त्यातनं तरी प्रति कुटुंब अशा पद्धतीने 135च्या वरती तर पाणी देण्यात येत नाही. मग हे वरचं पाणी कुठनं येतं तर ते वरचं पाणी जे आहे ते भूजल आहे.
हम्म. भुजल.
आणि अशा पद्धतीने भूजलावरचा ताण आहे. आता आपली दुर्दैवाची स्थिती अशी आहे की एकूण बोरवेलची संख्याच आपल्याकडे कल्पना नसल्यामुळे त्या ठिकाणची भूजल पातळी किती असावी, त्या ठिकाणचा प्रतिदिन उपसा किती असावा, ही सगळी आकडेवारी उपलब्ध नाही. आणि त्यामुळे आपण जी आकडेवारी आत्ता सांगतोय ती सगळी अंदाजित स्वरूपाची आकडेवारी आहे, नेमक्या स्वरूपाची आकडेवारी आपल्याकडे नाही आहे.
बरोबर. अच्छा.
जर आपल्याकडे नेमक्या स्वरूपाची आकडेवारी जर असेल तर आपलं पुणे शहराचं जे भूगर्भ आहे ते किती भूजल धारण करू शकतो त्याची धारण क्षमता आपल्याला कळू शकते.
हम्म. हम्म.
आणि एकूणच जो इथला पाणलोट नकाशा आहे त्या पाणलोट नकाशाच्या आधारे आपल्याला या ठिकाणी या परिसरामध्ये कोणत्या भागामध्ये पुनर्भरण करणं शक्य आहे अशा पद्धतीच्या गोष्टीसुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला करता येऊ शकतात. जे नैसर्गिक पुनर्भरण आहे ते दिवसेंदिवस बांधकामांमुळे आणि जे नदी ला मिळून मिळणारे जे छोटे छोटे झरे ओढे आहेत त्याच्यावर होणाऱ्या अतिक्रमणामुळे सुद्धा पुनर्भरणावरती खूप मोठा परिणाम होतोय.
अच्छा. हम्म.
आणि आपण बघत असतो की मागच्या 10-15 वर्षामध्ये ह्या पुनर्भरणाचा जो वेग आहे तो दिवसेंदिवस खालावतोय आणि भूजल पातळी ही तितक्याच पटीमध्ये खोल जाते.
हम्म.
त्यामुळे भविष्यामध्ये पुण्या, बँगलोर किंवा चेन्नई सारख्या ठिकाणी जे भूगर्भ रिकामा झाला म्हणून आपण बातम्या वाचल्या, तर अशीच बातमी पुण्याची होणं हे फार काय आता दूर नाही असं मला वाटतं.
हो. कारण आत्ता उपनगरात टँकर माफिया खूप आहेत. म्हणजे तिथे पाणी सगळं पाईपलाईन नाही आहे पालिकेची, तर तिथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग वगैरे, तर तिथे पाणी सगळं खालचंच वापरतात.
मुळात प्रत्येक शहराची एक धारण क्षमता असते. मुळात पुणे शहराची धारण क्षमता काय याचा इथल्या राज्यकर्त्यांनी, प्रशासनाने आणि किंबहुना सगळ्यांनीच आपण जो विचार करायला पाहिजे होता तो केलेलाच नाही आहे.
हम्म.
तो कागदावरती कधी मांडलेलाच नाही की या शहराची धारण क्षमता काय असू शकते. कोणत्याही शहराची जी धारण क्षमता असते ती तिथे उपलब्ध असणाऱ्या प्रवासाच्या सोयी, तिथे एकूण बांधकामाची एकूण किती लोकसंख्या एका मर्यादित भूभागामध्ये राहू शकते याच पद्धतीने ती मोजली जाते.
हम्म.
आणि जेव्हा ही धारण क्षमता एक विशिष्ट मर्यादा ओलांडते तेव्हा तिचा स्फोट होतो, तेव्हा ते शहर राहण्यासाठी योग्य ठरत नाही आहे.
अरे.
अशा पद्धतीने हे प्रत्येक शहराला हे लागू होतं.
हो.
आपण आता मुंबईसारख्या ठिकाणी आपण बघू शकत असाल की मुंबईला पुरवठा करणारी जी धरणं आहेत त्यामध्ये जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत शहराची धारण क्षमता जी आहे ती सुस्थितीत होते आणि मुंबई शहर हे वाढत होतं.
हम्म. हो.
आता ते इतकं गजबजलं आहे की ते फुटण्याच्या मार्गावर आहे. आणि म्हणून आपण फुटण्याच्या मार्गावर म्हणजे काय की आपण दरवर्षी बघतो की एखाद्या वर्षी सरासरीपेक्षा थोडा जरी पाऊस जास्त झाला तर मुंबई शहरामध्ये प्रचंड पूरस्थिती निर्माण होते.
हम्म. पूर येतो.
तर अशा पद्धतीच्या गोष्टी घडतात. पुण्यातही आता तुम्ही बघत आहात की पुण्यातही आता पूरस्थितीची उदाहरणं वाढत आहेत.
आलाच होता. हो.
ह्याचं मूळ कारणच आपण धारण क्षमता ओलांडतोय हे आहे. आणि एकूण जे काही आपल्याला भूजल मिळतंय त्याचा नेमकी आकडेवारी आपल्या हातात नसल्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने एकदमच पाणी संपलं आणि धरणाच्या पाण्या पुरवठ्यावरती नियंत्रण आलं तर ही स्थिती निर्माण होणारच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जे आउटस्कर्ट्स जे एरिया आहेत की जिथे अजूनपर्यंत भूजल पातळी सुस्थितीत आहे तिथे सर्रास बांधकामं केली जातात आणि ह्या भूजल ज्यांच्या सोसायटीमध्ये योगायोगानं पाणी मिळतं तिथे बोरवेल केलं जातं.
हो.
ज्या ठिकाणी पाणी मिळू शकत नाही अशा वेळेस ते टँकरच्या माध्यमातून बोलवलं जातं.
टँकर. <clears throat>
आणि अर्थातच टँकर पाणी पुरवठा हा ज्यांचा कोणाचा व्यवसाय आहे, ही सगळी मंडळी पॉलिटिकली कनेक्टेड असतात आणि त्यामुळे एखाद्या व्यवसायातनं दोन पैसे मिळत असतील तर ते का सोडतील ना.
हो.
आणि त्यामुळे असा हा व्यवसाय हा शहराच्या आउटस्कर्ट म्हणजे पेरी अर्बन ज्याला आपण म्हणतो त्या पेरी अर्बन भागामध्ये म्हणजे निमशहरी जो भाग आहे, निमशहरी भागात जिथे अजून पूर्ण व्यवस्था पाईपलाईन आणि ड्रेनेज आणि ह्या सगळ्या गोष्टी पोहोचल्या नाही येतात, अशा निमशहरी भागामध्ये टँकर माफिया हा पैसे कमावतोच.
बरोबर. हं, हं. उपनगर. हं, हं.
त्यामुळे आपण पाहतो बाणेर पाषाणसारखा एरिया असेल, आंबेगाव नरेसारखा एरिया असेल किंवा वाघोलीकडचा मांजरीच्या पुढचा भाग असेल, इकडं सोलापूर रोडला, इकडे देहू रोड मोशी वगैरे हा जो भाग असेल, इथे अक्षरशः एका एका सोसायटीची महिन्याची पाण्यासाठीची उलाढाल ही लाखांच्या पुढे आहे.
बरोबर, बरोबर. किंवा वाघोली नगर. हं. वाह!
अगदी अगदी लहानात लहान सोसायटी देखील 25,000 50,000 रुपये महिन्याला निव्वळ टँकरच्या पाण्यासाठी खर्च करते.
अरे वाह!
आणि लोकांच्या हे लक्षात येत नाही की हे जे टँकरचं पाणी आहे ते कुठनं येतं, तर ते भुजलातनंच येतं.
हं. बरोबर आहे.
आणि या ठिकाणी मग हे जे टँकर माफिया जे आहे, आपण माफिया शब्द याकरता वापरतो, अर्थात ते टँकर पाणी पुरवठादार आहेत, आपण त्यांना माफिया म्हणणं कितपत योग्य आहे मला कधी कधी प्रश्न पडतो.
हं.
याचं कारण असं आहे की शेवटी ते आपली गरज भागवत आहेत, त्यांनी ही स्थिती निर्माण केलेली नाही आहे.
हो. नाहीये.
ही स्थिती ज्यांनी कोणी निर्माण केली आहे त्या स्थितीचा फक्त ते फायदा घेत आहेत, कारण त्यांना माहिती आहे की आज पाणी पुरवठा या विषयामध्ये रोजगार उपलब्ध आहे, व्यवसायाला संधी उपलब्ध आहे आणि म्हणून ते ते त्या संधीचा उपयोग करतायत.
हं, हं. बरोबर. हं. बरोबर.
परंतु मुळात जर पाणी पुरवठ्याच्या सोयी, भूजलाची उपलब्धता या सगळ्यामध्ये व्यवस्था म्हणून जर आपण अपयशी ठरत असू तर फक्त टँकर माफियांवरती मला वाटतं बोट दाखवून उपयोग होणार नाही.
हं. बरोबर. आणि सर मग यावर उपाय काय करता येतील?
यावर उपाय प्रशासनाने भूजल आणि भूपृष्ठजल या दोन्हीचा ची नेमकी जल पुण्याची जी धारण क्षमता आहे ती कागदावरती मांडली पाहिजे.
हं.
मध्यंतरी एक उपाय म्हणून मी शहरी भागाकरता सुचवला होता की प्रत्येक वार्ड निहाय जर आपल्याला जलाराखडा तयार करता आला तर एका वॉर्डामध्ये साधारणतः रिचार्ज एरिया कुठला असू शकतो, त्या भागामध्ये काही विशिष्ट जे आपण म्हणतो ना टॅक्समध्ये सूट म्हणा किंवा असं काही असे काही लोकांना एक प्रोत्साहनपर गोष्टी करून त्या भागामध्ये रिचार्ज कसा वाढवता येईल या गोष्टी आपण करू शकतो.
हं, हं. अच्छा.
एका वॉर्डमध्ये एखादी सरकारी विहीर जी अतिशय योग्य जागेवर आहे अशी निर्माण करू शकतो की पाणी टंचाई काळामध्ये त्या विहिरीतनं लोकांना पाणी उपलब्ध करून घेता येईल.
हं.
कारण पाणी पुरवठा, टँकरचा पाणी पुरवठा आपण बघतो की तो सगळा अशा इल्लिगल स्वरूपामध्ये तो येतोय.
विहिरीमधनंच.
जर सरकारी विहीरच असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावरती निश्चित नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतो, त्याची आकडेवारी राहू शकते की किती पाणी वापरलं, कुठून वापरलं, कसं वापरलं.
बरोबर. हं.
त्यामुळे वार्डनिहाय अशा पद्धतीच्या सरकारी विहीर जर केल्या तर 100% आपल्याला खात्रीचं पाणी जे आहे ते उपलब्ध होऊ शकतं. जर खात्री असेल तर त्याचे जे रेट्स आहेत आपण बघतो की पाऊस काळामध्ये 500 रुपयाला मिळणारा जो टँकर आहे तो जसं उन्हाळा तीव्र होत जातो तर तो 5,000पर्यंत सुद्धा त्याची किंमत जाते.
वाढतो. बरोबर.
म्हणजे ज्या ठिकाणी आता पर्यायच नाही अशा वेळेस नागरिक तो विकत घेतातच आणि मग टँकर लॉबी जी आहे ती देखील.
हम्म.
आणि होतं असं की टँकर लॉबीला जिथून पाणी काढायचं असतं, ज्यांच्या बोरहोलमधनं किंवा विहिरीतनं ते उपलब्ध असतं, तेही त्याचे काहीतरी पैसे चार्ज करत असतात, कारण टँकर मालकांच्याच खाजगी जागेमध्ये हे बोरवेल असतील असं नाही आहे.
घेतातच. हम्म.
आणि मग त्याच्यामुळे तिथे रेट वाढले की पर्यायानं ते आपल्या उपभोक्ता वर्गावरती ते त्याचं बंधन येतच.
बरोबर. बरोबर.
तर साधारणतः सांगायचं असं आहे की एकूणच शहरामध्ये टँकर लॉबीवरती नियंत्रण असा हा काही प्रश्न नाही आहे.
हम्म.
मुळात आपल्या जलव्यवस्थापनावरचं जे नेमकं नियंत्रण आहे ते जास्त गरजेचं आहे.
हां.
आणि ते जर झालं तर मला असं वाटतं की टँकर लॉबीला काही बोलण्याची गरज पडणार नाही.
किंवा शहराचं जे वाढता विस्तार आहे किंवा लोकसंख्या तेही नियंत्रित पाहिजे.
विस्तारावर मुळात आपल्याकडे किती हवा, पाणी आणि जागा उपलब्ध आहे त्याप्रमाणेच शहराचा विकास आराखडा आहे जो तयार केला गेला पाहिजे.
हम्म.
परंतु राजकीय इंटरेस्ट आणि सगळ्या गोष्टी पाहता मला असं वाटतं की आता आमचं जलक्षेत्र आहे, पण सामाजिक विकास अशी संकल्पना जेव्हा असते तेव्हा जलाव्यतिरिक्त अन्यही त्याला अनेक असे विषय घटक असतात की ज्याचा विचार केला जातो.
हम्म.
आणि एकूणच शहरावरचा वाढता जो बोजा आहे, हे आपलं शहर धारण करू शकत नाही, हे कुठेतरी प्रशासकीय मंडळींना समजलं पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. ओके. धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर, आता गावागावामध्ये अनेक योजना आहेत, पण तिथला दुष्काळ काही संपत नाही आहे. तर गावांसाठी काय उपाययोजना करायला हवी ज्या की दुष्काळ तिथला संपू शकेल, तर याविषयी सांगा ना.
एकूणच दुष्काळमुक्ती असा जेव्हा विषय असतो तेव्हा शहर आणि गाव असा तो भेद नसतो. मुळात पाणलोट या दृष्टिकोनातून याकडे बघितलं जातं. प्रत्येक पाणलोटामध्ये पाणलोटाचं जे जमिनीच्या खाली पाणी साठवण्याची क्षमता आणि जमिनीच्या वर पाणी साठवण्याची क्षमता ही निश्चित असते. अर्थातच वाढत्या शहरीकरणामुळे, वाढत्या भूजल उपशामुळे आणि एकूणच आपण जे काही जमिनीच्या वर पाणी अडवण्यासाठी जे काही वेगवेगळ्या जलसंरचना किंवा स्ट्रक्चर्स करतो त्याच्यामुळे ही धारण क्षमता जी आहे ती बदलत असते. आणि एकूणच आपल्याला प्रत्यक्ष त्या पाणलोटामध्ये असणारी जल उपलब्धता आणि आपला प्रत्यक्ष वापर याचं जे समीकरण आहे या समीकरणाप्रमाणे एकूण त्या पाणलोटाची स्थिती असते.
हम्म.
आपण त्या पाणलोटामध्ये पाणी टंचाई किंवा दुष्काळ आहे असं कधी म्हणतो की जेव्हा एकूण उपलब्धतेपेक्षा आपला वापर जास्त असतो आणि आपल्याला आपल्या वापरानुसार ती उपलब्धता वाढवता येत नाही, अशा वेळेस आपण त्या ठिकाणी पाणी टंचाई झाली किंवा दुष्काळ पडला असं आपण म्हणतो.
हम्म.
आता ही स्थिती का निर्माण होते तर दोन गोष्टीमुळे होते. एक तर आपल्या नियोजनामुळे, ज्याला आपण कृत्रिम पाणी टंचाई किंवा कृत्रिम दुष्काळ असं आपण म्हणू शकतो, आणि दुसरा म्हणजे नैसर्गिक दुष्काळ की ज्या वर्षी पाऊसच सरासरीपेक्षा कमी पडतो अशा वेळेस देखील अशा पद्धतीची पाणी टंचाई निर्माण होते.
हम्म. कमी पडतो.
याच्यावरतीच उपाय काय असावा?
हं.
अनेक संस्था, खाजगी संस्था, NGOs आणि शासकीय स्तरावरती सुद्धा वेगवेगळ्या स्कीम्स असतात. जसं जलयुक्त शिवारसारखं तुम्ही बघितलं असेल, वॉटर कप स्पर्धासारखं ऑप्शन तुम्ही बघितलं असेल की जिथे लोकसहभागातून अनेक गोष्टी केल्या जातात.
हो.
आत्ताही नाम फाउंडेशन असेल किंवा हे अगदी प्रातिनिधिक स्वरूपाचे नाव आहेत, पण अशा अनेक संस्था आणि व्यक्ती पुढाकार घेऊन या विषयामध्ये काम करताना आपल्याला दिसतात.
हो.
परंतु खात्रीचा उपाय म्हणजे नेमकं काय हे सांगण्यासाठी आम्ही सहज जलबोध अभियानांतर्गत गेली काही वर्ष जलसाक्षरता म्हणून आम्ही एक लोकांमध्ये प्रबोधनाचं काम करतोय की आपला परिसर जो आहे, आपला जो पाणलोट आहे, त्याचा एक नेमका जल आराखडा आपल्याला तयार करता आला पाहिजे की ज्या जल आराखड्यामध्ये माथा ते पायथा त्या परिसराची भौगोलिक स्थिती आपल्याला वर्णन करता आली पाहिजे की त्यात माथा कुठं आहे, पायथा कुठं आहे, त्या ठिकाणी नदी प्रणाली कशी आहे.
हं. हं.
नदी प्रणाली म्हणजे मुख्य ओढा किंवा नदी आणि तिला येऊन मिळणारे सगळे छोटे मोठे लहान ओढे, याची स्थिती कागदावरती मांडता आली पाहिजे. आणि मग साधारणतः त्या परिसरामधली भूगर्भ स्थिती काय आहे, या सगळ्याचा अभ्यास करून आपल्याला तिथे रिचार्ज होण्यासारखी अनुकूल स्थिती असणाऱ्या जागा कुठे आहेत, वहन क्षमता म्हणजे जिथे पाणी पटकन वाहून जातं जमिनीच्या वर, ज्याला आम्ही मराठीमध्ये अपधाव असं म्हणतो, अपधाव जास्त असणाऱ्या भाग कुठले आहेत, शेतीयोग्य पाणी जिथे उपलब्ध होऊ शकतो असे भाग किती आहेत.
हं. हं.
तर हे सगळं आपल्याला एका नकाशामध्ये वर्णन करून सांगता येऊ शकतं की ज्याला आम्ही जल आराखडा असं म्हणतो. जर आपल्याला अशा प्रत्येक गावाचा जल आराखडा तयार करता आला, एवढी जर माहिती घेता आली तर आपण त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये काही असे उपचार करू शकतो की ज्याच्यातनं अगदी साधारणतः एक दोन पावसाळ्यामध्ये म्हणजे तिसऱ्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्या परिसरामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे आणि किंबहुना पाणी टंचाईपासून मुक्ती मिळून आपल्याला अर्थात दुष्काळ मुक्ती म्हणून आपल्याला तिथे रिझल्ट दिसू शकतात.
हं, हं.
आम्ही अनेक गावामध्ये हे काम केलेलं आहे.
हं.
तर कुठलंही एक स्ट्रक्चर हे संपूर्ण दुष्काळी मुक्ती करू शकत नाही. तर त्यासाठी सारासार, ज्याला आम्ही इंटिग्रेटेड मॉडेल असं आपण म्हणतो की एक त्या माथ्यापासून पायथ्यापर्यंतची एक साधारणतः सर्वांगीण अशी उपाययोजना तिथे करणं गरजेचं आहे.
अच्छा. हं.
तर त्या ठिकाणी समजा उदाहरणार्थ सगळ्यात पहिलं स्ट्रक्चर जे आहे की खूप आदर्श पद्धतीचं स्ट्रक्चर आम्ही त्याला मानतो, तो आहे पाझर तलाव. प्रत्येक पाणलोटामध्ये माथ्याकडच्या भागामध्ये अशी आदर्श जागा तुम्हाला उपलब्ध असू शकते जिथे आपल्याला पाझर तलाव करता येईल.
हं.
माथ्याकडे निर्माण केलेला एक पाझर तलाव हा त्याच्या खालच्या बाजूला त्याच्या प्रभाव क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर जमिनीला फायदा भूजलाच्या रूपाने देऊ शकतो.
अच्छा.
जर एखाद्या भागामध्ये अशा पद्धतीची मोठा पाझर तलावाची जागा उपलब्ध नसेल खाजगी कारणामुळे किंवा भौगोलिकदृष्ट्या उपलब्ध आहे पण खाजगी जमीन आहे म्हणून ती आपल्याला तेवढा मोठा पाझर तलाव करता येत नाही, अशा वेळेस लोकांना कन्व्हिन्स करून लोकांकडनं बक्षीसपत्र घेऊन ती जमीन सरकारी मालकीची करून सुद्धा तो पाझर तलाव करता येऊ शकतो.
हं, हं.
जिथं तेही शक्य नाही आहे अशा ठिकाणी एकच मोठा पाझर तलाव करण्यापेक्षा काही लहान लहान स्ट्रक्चर्स पाझर तलाव सदृश्य आपल्याला करता येऊ शकतात.
हं.
आम्ही त्यांना भैरवकुंड आम्ही म्हणतो.
अच्छा, म्हणजे भैरवकुंड. हां.
तर अशा पद्धतीचे स्ट्रक्चर्स जर आपण त्या भागामध्ये केले तर निश्चितपणे भूजलाची पातळी अत्यंत वेगानं वाढू शकते.
अच्छा.
या व्यतिरिक्त CCT किंवा कॅबियन स्ट्रक्चर्स असतील, अनगड बांध असतील, हे जे पाणलोट उपचार आहेत यांना बऱ्याच वेळेस पुनर्भरण उपचार समजण्याची चूक केली जाते.
हं.
प्रत्यक्षात हे मृदा संधारणाचे उपचार आहेत. वनीकरणाला जे संरक्षित सिंचन द्यायचं असतं त्याच्यासाठीचे हे सगळे उपाय आहेत, परंतु याला भूजल पुनर्भरणाचे उपाय असं समजलं जातं आणि त्याच्यावरती आपली जी एकूणच क्रयशक्ती आहे ती त्याच्यावरती वाया घालवली जाते.
हं, हं. बरोबर.
मला असं वाटतं की जल आराखडा निर्माण झाल्यानंतर आपण नेमके किती प्रमाणामध्ये पाणलोट उपचार केले पाहिजेत. अर्थात मी असं सांगतो, क्रयशक्ती वाया जाते म्हणजे पाणलोट उपचार करूच नाही असं नाही आहे.
हं.
पाणलोट उपचार हे मोजक्या प्रमाणामध्ये केले पाहिजे आणि ते नेमक्या ठिकाणी केले पाहिजे.
बरं.
त्यानंतर भैरवकुंड किंवा पाझर तलावासारख्या संरचना केल्या पाहिजेत. जिथे लोकांच्या, शेतकऱ्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक जमिनी आहेत अशा ठिकाणी निसर्गवेटसारखा ऑप्शन आहे. जर गावातले 30% भागातल्या शेतकऱ्यांनी जरी निसर्गवेटसारखा उपाय जर स्वीकारला तर मला असं वाटतं की गावाची जी भूजल पातळी पुनर्स्थापनेचा जो प्रश्न आहे तो निश्चितपणे निकालामध्ये निघू शकतो.
हं. अच्छा. हं.
तर असे उपाय जर आपण एका गावाचा जलाराखडा तयार करून केले तर मला असं वाटतं की दुष्काळमुक्ती काही अवघड गोष्ट नाही आहे.
हं. अच्छा.
परंतु होतं असं की लोकांना जलक्षेत्रातली जी तांत्रिकता आहे ती लोकांपर्यंत योग्य मार्गाने पोहोचलेलीच नाही, त्यामुळे ती लोकांना अवघड वाटते, क्लिष्ट वाटते.
हं.
म्हणजे भूजल विज्ञानसारखा विषय आहे ना, तो समजण्यासाठी लोकांना अवघड वाटतो.
हो, हो.
आणि म्हणून सहज जलबोधमधनं आम्ही लोकांचं प्रबोधन करतो आहोत की जलाराखडा निर्माण ही काही अवघड गोष्ट नाही आहे. त्यासाठी आम्ही पुस्तकही लिहिलेलं आहे, व्याख्यानांच्या माध्यमातून, कार्यशाळांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय.
अच्छा.
जिथे आम्ही स्वतः पोहोचत नाही. मध्यंतरी आम्ही खास पत्रकार बांधवांसाठी एक कार्यशाळा घेतली होती आणि आवाहन केलं होतं की पत्रकारांनी आमचा हा विचार लोकांपर्यंत पोहोचवावा.
हो.
या व्यतिरिक्त नॉलेज कॉलेज विलेजसारखा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामार्फत आम्ही विद्यार्थ्यांच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
जी सरपंच परिषद ज्याला आपण म्हणतो की जिथे अनेक गावचे सरपंच एकत्र येऊ शकतात, अशा ठिकाणी हा विषय आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
राजकारणी जे लोक आहेत की ज्यांचा खरं तर स्थानिक पातळीवरती खूप मोठा प्रभाव असतो, जर राजकारणी लोकांना जर हे नीटपणे आपण समजावून सांगू शकलो तरी सुद्धा खूप मोठा फायदा होऊ शकतो.
हं, हं.
त्यामुळे एकूणच समाजातली जे वेगवेगळे घटक आहेत की ज्यांचा समाजावरती खूप मोठा प्रभाव असतो, अशा घटकांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत हा एक संदेश देऊ इच्छितो की आपण स्थानिक पातळीवरती तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून किंवा अगदी स्वयंस्फूर्तीनं ज्यांनी आमच्या कार्यशाळा केलेल्या आहेत, ज्यांनी ऑनलाईन स्वरूपामध्ये मार्गदर्शन घेतलेलं आहे, तर अशा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्ही जलाराखडा निर्माण करायला शिका, जलाराखडा तयार करा, जलाराखड्यामध्ये जे सूचना आहेत त्याचा पालन करा आणि बाजार तलाव असेल, डोह निर्माण असेल, भैरवकुंड असेल, अशा स्वरूपाच्या संरचना तुम्ही गावात जास्तीत जास्त जर केल्या तर मला असं वाटतं की गाव दुष्काळमुक्त व्हायला वेळ लागणार नाही.
हं, हं. धन्यवाद सर.